ड्युरेशन आहे.
हो,
मिड पॉईंट दीड वर्षाचा.
बरोबर.
मग दीड वर्षांनी आता आहे एक्झिस्टिंग जे आहे असंच बांधकाम केलं तर त्याची कॉस्टच्या पन्नास वीस टक्के.
हो हो, असं कायद्यात आहे तरतूद की तुमच्या कन्स्ट्रक्शन कॉस्टच्या वीस टक्के, पण आपण तसं नाही, आपल्या प्रोजेक्ट कॉस्ट एवढी आपण बँक गॅरंटी घ्यायचा प्रयत्न करणार आहे. काय होतं माहिती आहे का, लक्षात घ्या की विषय काय होतो की आपण घ्यायला काय नाही, परंतु आमच्या एक दोन ठिकाणी बिल्डर असोसिएशनला बिल्डर लोकांनीच कंप्लेंट केल्या की हे मेरिटवाले काय करतायत की एवढी टेंडर फी ठेवतायत, एवढी बँक गॅरंटी द्या, एवढा फुल पोटेन्शियलचा प्लॅन सँक्शन करा, मग एवढे पैसे असते तर मग आम्ही प्लॉट नसता का विकत घेतला. लक्षात घ्या, अशाही गोष्टी होतात. त्यामुळे आपल्याला विन विन सिच्युएशन काय होईल,
पण मग असोसिएशनचं प्रेशर आपण घ्यायचं का?
हां,
बिल्डर असोसिएशनचं प्रेशर काही असू शकतं.
एक विषय सांगतोय तुम्हाला, आपण आपली सेफ्टी, जसं तुम्हाला मला फुल पोटेन्शियलचा, आता बिल्डर म्हणू शकतो की फुल पोटेन्शियलचा प्लॅनचा काय संबंध आहे, तुमचा प्लॅन सँक्शन करील तुमच्या हिश्श्याचा, पण आमच्या हिश्श्याचा आम्हाला अठरा मजला फ्लॅट असल्यावर हवा असल्यावर आमच्या हिश्श्याचा कसा करणार तू, तुला पूर्णच घ्यावा लागेल. म्हणून दीडशे कोटी ते स्टॅम्प ड्युटी दहा पंधरा कोटी आणि पाच पन्नास शंभर कोटी जे काय आता हिशोब येईल त्याप्रमाणे बँक गॅरंटी एवढे जर त्याच्याकडून आपण सुरुवातीला घेतले तर कशाला कोण पळून जाईल, काय करल, हा तो उलट फास्ट काम करून बाहेर जायचा प्रयत्न करल. लक्षात घ्या, आपण असं म्हणतोय का त्याला फक्त पर्सेंटेज चांगलं देतोय म्हणून करा सह्या कुठेही, आपली सेफ्टी पाहतोय ना आपण, त्यामुळे अडचण काहीच नाही. नाहीतर मग एखादा म्हणाल ठीक आहे मग बँक गॅरंटी देतो, प्लॅन सँक्शन नाही करणार, पण प्लॅन सँक्शन करायचं ना हे कायद्यात कुठंच लिहिलेलं नाही, बँक गॅरंटी कायद्यात लिहिली आहे, पण आपण प्लॅन सँक्शनचंही त्याच्यावरती बर्डन टाकतोय, लक्षात घ्या. म्हणून आपण सेफ झोनमध्ये आहोत, लक्षात घ्या. आणि एकशे पंचेचाळीस कोटी म्हणजे छोटी अमाऊंट नाही आहे. डे वनला म्हणजे तुमचं खाली नाही केलं त्याच वेळेस तो इन्व्हेस्ट करणार आहे, ह्या सगळ्या गोष्टी आहेत.
हो, म्हणजे ती जवळपास पंचवीस तीस टक्के आहे सहाशे चौदा कोटीच्या.
हो बिलकुल बिलकुल, त्यामुळे आपण सगळ्या बाजूनी एकदम हे करून घेतोय.
Thank you.
Yes sir,
तेवढं मग ते याच्या टेंडरमध्ये टाका.
शंभर टक्के टाकू, लिहूनच घ्या त्यांचा मुद्दा, चांगला मुद्दा आहे, ठीक आहे ना, काही अडचण नाही. म्हणून तर तुम्हाला सांगितलं की टेंडरमध्ये सूचना करा, अडचण काय नाही.
हा मुद्दा कसा आहे?
हो हो बिलकुल बिलकुल, नाही नाही आहे ना.
आत आत्ता तुम्ही सांगितल्याप्रमाणे की प्रायव्हेट लिमिटेड आणि लिमिटेड कंपनीच्या म्हणजे टेंडर हे करायचे, तर त्यांचे लिगल ॲडवायझर काही प्रॉब्लेम आला तर ते शेवटपर्यंत तुम्ही आमच्या प्रतीकनगरतर्फे आमच्यासोबतच असणार ना जे काही?
आम्ही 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 मागेच सांगितलंय की तुमच्या अगदी वास्तुशांतीपर्यंत आम्ही तुमच्याबरोबर आहे, बिलकुल काय काळजी करू नका, शेवटपर्यंत आम्ही तुमच्याबरोबर आहोत, अजिबात बाकीची काय काळजी करू नका, कारण की सुरुवातीलाच आम्ही बिल्डर शोधताना तसं आपण करणार आहोत.
अच्छा, thank you thank you.
आणि तुम्ही दोनशे एकावन्न लोक मतदान करून बिल्डरना निवडणार आहात, ही सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे, लक्षात घ्या. बिल्डर कमिटी आम्ही वगैरे निवडणार नाही, तुम्हीच सांगणार हे शॉर्टलिस्टेड करा, तुम्हीच सांगणार की तीन तुम्हाला असं डिस्प्ले करणार बिल्डरांची हिस्ट्री सगळी, कम्पॅरेटिव्ह चार्ट. आणि तुम्हाला जसं आता मतदान केलं, मला वाटतं चार नंबर बिल्डिंगचं मी मतदान केलं, तुम्ही तुमचे आले आणि मतदान केलं, बरोबर ना मेंबर्सनी, तसंच मतदान करायचं तुम्ही. तुम्हाला तीन डेव्हलपरपैकी जो योग्य वाटतं त्याला मतदान करायचं. तिथंच ते कॉपरेटिव्ह डिपार्टमेंटचे साहेब असतात, ते तिथं मतमोजणी घेतात आणि सर्वात जास्त मतदान ज्या डेव्हलपरला पडेल तो डेव्हलपर निवडला, म्हणजे दोनशे एकावन्ननी सर्वात जास्त कोणाला मतदान केलं तो डेव्हलपर निवडणार आहे. त्यामुळे तुम्हालाच निवडीचा आहे, अधिकार आहे, लक्षात घ्या. त्यामुळे आता लोकसभा आणि ही दोन्ही निवडणुका जवळपास जवळपास मागे पुढे होतील आता.
नाही नाही, टाळ्या वाजवल्या पाहिजे प्रोसेससाठी.
Yes yes thank you.
Democratic process.
Hundred percent तसंच होणार आहे. Yes sir.
नाही नाही रेरामध्ये काय काय असतं जरा डिटेलमध्ये सांगा. आणि दुसरं असं की क्वालिटी कंट्रोल कोण बघणार building?
Quality control Ranade sir सांगतील आमच्या आर्किटेक्ट.
क्वालिटी कंट्रोलसाठी आमची इंजिनिअरिंग टीम असते, प्लस बिल्डरकडचे जे कन्सल्टंट असतात त्यांच्यावरती वॉच ठेवायचं काम आम्ही करतो. म्हणजे थोडक्यात पेपर ते लिहितात आणि तपासायचं काम आम्ही करतो. रेरा ॲक्टमध्ये ज्या ज्या प्रकारे सुपरविजनचे आणि त्याचे काही जे मानांकनं दिलेली आहेत त्या ॲडिअर होतात की नाही हे कायदेशीररित्या त्यांच्यावरती बंधनकारक असतं. आणि रेराची प्रोसेस डिटेलमध्ये सांगायची झाली तर कदाचित रात्रीचे साडे अकरा वाजतील. त्यामुळे रे रेराचे डिटेल्स इतके सगळं सांगता येणार नाहीत, पण रेरा कायद्यामध्ये ज्या ज्या तरतुदी आहेत त्या त्या रजिस्टर्ड लोकांकडूनच बिल्डिंग बांधली जावी अशी कायद्यात तरतूद आहे. बिल्डर असतील, सुपरवायझर असतील, कॉन्ट्रॅक्टर्स असतील, त्यांच्यावरती लक्ष ठेवणारे त्यांचे कन्सल्टंट असतील आणि त्यांच्या कन्सल्टंटवरती लक्ष ठेवणारे आम्ही प्रोजेक्ट मॅनेजमेंट कन्सल्टंट. त्यामुळे इतके इतक्या ठिकाणी ते तपासलं जाणार आहे. याच्यामध्ये एवढं लक्षात घ्या की सोसायटीच्या वतीने फायनल गो हा मेरिटकडनं दिला जाणार. त्यामुळे त्यांच्या जरी स्ट्रक्चरल कन्सल्टंटनी एखादी स्लॅब कास्ट करण्याचा गो दिला आणि त्यांच्या साईट सुपरवायझरने सांगितलं की बाबा साहेब येऊन गेले आणि त्यांनी असं असं कास्टिंगची परमिशन दिलेली आहे, तर ती परमिशन दिली आहे की नाही हे त्या ऑफिसशी संपर्क करून संपर्क करून त्यांच्याकडनं ईमेलवरती ती परमिशन मागून तपासल्यानंतरच आम्ही सांगतो की तुम्ही कास्ट स्लॅब कास्ट करायला हरकत नाही. इतक्या बारीक याच्यावरती तसं आमच्याकडे लक्ष असणार आहे. जागेच्या प्रोसेससाठी सुद्धा तुमचा तुम्हाला प्रत्येकाला आपापल्या घरात बसून ते बघता यावं आणि त्यामुळे काही सी सी टी व्हीची जी काही प्रो प्रोव्हिजन कायदेशीर आहे, जेणेकरून तुम्हाला तुम्ही डिस्प्लेस झालेले असताना सुद्धा आज पहिली स्लॅब झाली, दुसरी झाली, पाचवी झाली, बांधकाम सुरू झालं, हे जागेवर बघता येईल. आणि आमच्याकडनं दर महिन्याला तुमच्याकडनं तुमच्यासाठी प्रोजेक्टचा प्रो प्रोग्रेस रिपोर्ट येत जाणार आहे. ॲक्टप्रमाणे तरतूद केलेली जी असते त्याप्रमाणे बार चार्ट जो असतो त्या बार चार्टप्रमाणे काम चालू की चाललेलं आहे की नाही याची तपासणी आमच्याकडनं केली जाते आणि त्याचा अपडेट तुमच्या कमिटीला आणि इव्हन वेबसाईटवरती दिला जातो. त्यामुळे त्याबद्दल तुम्ही निश्चिंत राहा.
बँक गॅरंटी म्हणजे नक्की काय असतं? एफ डी असते का काय असतं?
पूर्वीच्या जमान्यामध्ये बँक गॅरंटी ही अश्युरन्सवर मिळायची. आता ज्याला बँक गॅरंटी पाहिजे आहे, म्हणजे जो- ज्या बिल्डरला बँक गॅरंटी घ्यायची आहे त्यांनी त्या बिल्डरनी बँकेकडे तेवढ्या वरची एफ डी किंवा ॲसेट मॉर्गेज केलेली असायला लागतात, त्याशिवाय बँक गॅरंटी मिळत नाही. पूर्वी समजा अं, वीस कोटीची बँक गॅरंटी लागत असेल तर त्या वीस कोटीच्या काही टक्के रक्कम एवढी त्यांना काहीतरी बँकेमध्ये ठेवायला लागायची आणि त्याच्या अगेन्स्ट त्यांना वरती चार्जेस, इंटरेस्ट घेऊन बँक गॅरंटी दिली जायची. पण आता कायदा बदलला आहे, त्यामुळे वीस कोटीच्या अगेन्स्ट त्याला वीस कोटीचे ॲसेट मॉर्गेज करायला लागतात किंवा तेवढी एफ डी बँकेत द्यायला लागते, मगच बँक तुमच्या फेवरमध्ये ती बँक गॅरंटी इश्यू करते. असं माझं नॉलेज आहे आता.
या बँक गॅरंटीच्या केसमध्ये असं असतं की पहिली गोष्ट इरिव्होकेबल पाहिजे. You should not be able to revoke the bank guarantee. Irrevocable म्हणजे आमची जेव्हा अथॉरिटी येईल, आम्हाला जेव्हा वाटेल त्यावेळेला आम्ही ती रिवोक करणार. परंतु त्याला
ऐक ऐकू येतं मला त्यांचं, बोल.
पण त्याला त्याला ती अथॉरिटी नाही आहे. That is called as irrevocable bank guarantee. He ji bank guarantee आहे ही against the cost of the building आहे.
नाही
Am I correct? का परफॉर्मन्सची बँक गॅरंटी नाही आहे?
नाही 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 परफॉर्मन्स.
कारण कारण परफॉर्मन्स नॉर्मली जी घेतो आम्ही इंडस्ट्रीमध्ये, only five percent of the cost of the equipment, like ह्याची जी कॉस्ट असेल त्याच्या पाच पर्सेंट परफॉर्मन्स घेतात. पण ही बेसिकली जी आहे ती कन्स्ट्रक्शन कॉस्टच्या अगेन्स्ट आहे.
आणि कन्स्ट्रक्शन कॉस्टच्या अगेन्स्ट जी बँक गॅरंटी घेतली जाते ही बाय डिफॉल्ट इरिव्होकेबलच असते.
इरिव्होकेबल. नाही, पूर्वी अशा अनेक लोकांनी केले,
त्यामुळे काय कायदे बदलले, सरकारच्याही लक्षात आलं लोक खूप फसली जातात, लोकांना लोक फसवतात, असं होऊ नये म्हणून त्यांनी कायदे बदललेत आणि आपल्या हिताचे केले आहेत.
फसवतात, हिताचे केले. आणि दुसरी गोष्ट, बँक त्याची जी बँक गॅरंटी असेल त्या बँक गॅरंटीला ज्याची बँक देईल, it has to be a well known bank, either government bank किंवा private bank like H D F C असेल, I C I C I असेल.
आता सरांनी आता सांगितल्याप्रमाणे आपण नॅशनलाइज बँकेची घेणार आहोत आणि रिझर्व्ह बँकेने तीन बँका बुडणार नाहीत अशी यादी जाहीर केलेली आहे.
हा प्रश्न मिटला.
एक स्टेट बँक ऑफ इंडिया, एक I C I C I bank आणि एक H D F C bank.
H D F C bank
त्यामुळे या तीनची असली तरी चालेल, कारण जर रिझर्व्ह बँक डिक्लेअर करते की H D F C bank आणि I C I C I बँका सुद्धा कधी बुडणार नाही, त्याअर्थी त्यांची सुद्धा बँक गॅरंटी घ्यायला हरकत नाही. पण तुमचा जर सगळ्यांचा हट्ट असेल किंवा असा विशेष निर्णय झाला की नाही नॅशनलाइज बँकच पाहिजे, तर अशी नॅशनलाइज बँक आपण त्यांना इन्सिस्ट करू.
करू शकतो, करेक्ट. फक्त कोऑपरेटिव्ह नको, कारण पूर्वी कोऑपरेटिव्हनी पण भरपूर गोंधळ करून ठेवलेला आहे संपूर्ण भारतामध्ये.
हां, माझा एक छोटासा प्रश्न आहे की आपण आता टेंडर डॉक्युमेंट ओपन केल्यानंतर एक स- समजा काही दिवसानंतर असं जे लक्षात आलं की अस- असा तुल्यबळ बिल्डर आपल्याला इंडिपेंडंट बिल्डर मिळत नाही किंवा मिळ मिळायला त्रास होतोय, तर आपण इथं ग्रुप ऑफ बिल्डर समजा एकत्र आले असे असं स्वरूप आहे, तर अशी काय अरेंजमेंट आपण करणार आहोत का?
आता
आणि त्या केसमध्ये आपण जो पहिला जो क्रायटेरिया सांगितला की त्याचं काहीतरी स्क्वेअर फूट बांधकाम झालेलं असलं पाहिजे, तर अशा पद्ध अशा या केसमध्ये ते कसं काय आपण क्रायटेरिया करणार आहोत?
सांग तुम्हाला थोडक्यात कन्सॉर्शियम ऑफ बिल्डर्स असं म्हणायचं आहे. आता आपल्या प्रोजेक्टचा जो काही आवाका आहे याच्यापेक्षा मोठ्या आवाक्याची काम करणारे लोक मार्केटमध्ये आहेत. म्हणजे अकरा लाख फूट म्हणजे गोदरेज बिदरेज एल एन टी लोकांसारखं चिल्लर गोष्ट आहे. पण आपल्याला इथे गोदरेज आणि एल एन टी येणं अपेक्षित आहे का? नाही. आपल्याला इथे स्थानिक कोणी बिल्डर असेल तर तो आलेला चालेल. त्यातूनही सोसायटीची कमिटी आणि सोसायटीचे सभासद यांनी मिळून जर असा काही निर्णय घेतला की कन्सॉर्शियममध्ये कुठल्या ग्रुपनी काम केलं तर त्यांना चालणार आहे, तर त्याला आमची काही हरकत असणार नाही. पण तो कन्सॉर्शियमचा प्रोसेस अतिशय इंट्रिकेटली फॉलो करायला लागतो आणि त्याला परमिशन द्यायची की नाही हे सोसायटीने ठरवावं, हा अधिकार आम्हाला नाही. पण कन्सॉर्शियम केलं आणि सोसायटीला चालणार असेल तर ते आम्हाला काही अडचण असायचं कारण नाही.
ते सोसायटी आमच्या सभासदांच्या हिताचं नाहीये नक्कीच.
हो बरोबर आहे, पण टेंडर ओपन केल्यानंतर असं कळेल असं होणारच नाही. मुळात टेंडर जात आहेत की नाही याच्यावरूनच आम्हाला कळेल की एखादा कुठला बिल्डर वन टाईम किंवा वन सिंगल होल्ड हे टेंडर प्रोजेक्ट एक्झिक्यूट करणार आहे का. त्यातूनही तुम्हाला सांगतो की असे बरेच ग्रुप आहेत जिथे तुम्हाला प्रोजेक्ट साईटवरती बघताना बोर्डावरती चार चार बिल्डरची नावं दिसतात. प्रायव्हेटली सुद्धा ही लोकं कन्सॉर्शियम करूनच काम करतात. एखादा प्रोजेक्ट पार्टनरशिप टाईप असतं ते, असं जर कोणी तसाच जर कन्सॉर्शियम ऑलरेडी जन्माला घालून त्यांनी जर टेंडर नेलं आणि भरून दिलं तर आपल्याला हरकत कायदेशीररित्या घेता येणार नाही. तुम्ही द्यायचं की नाही हा तुमचा चॉईस आहे, पण हरकत नाही घेता येणार.
नाही, याच्यामध्ये दोन गोष्टी आहेत. कन्सॉर्शियमचा आधी पण बराचसा विचार करतच आपण गेलो या सगळ्या गोष्टींच्यामध्ये की त्याची जर आपण रिस्क असेसमेंट जर केली तर जे क्रायटेरिया मुळात लावलेले आहेत की प्रोजेक्ट एक्झिक्युशन सक्सेसफुली कंप्लीट करायचं आणि ड्युरिंग कन्सॉर्शियम प्रोसेस त्यातले जर इंटरनल काही डिस्प्यूट्स, काही बाकीच्या ज्या गोष्टी असतील तर त्याच्यामुळं क्रिएट होणारे प्रॉब्लेम्स हे जर प्रोजेक्टला जर इम्पॅक्ट करणारे असतील, so as far as possible initial thought is that we are not going in that route.
Fine enough, म्हणजे सोसायटी डिसाईड सो उत्तम,
हां हां अशा पद्धतीने म्हणजे ते ते जास्त इन्क्लाइन त्या बाजूला होतं आहे. ऑब्व्हियसली त्याच्यावर खूप डिटेलिंग करावं लागेल, कारण त्याच्यातले जर रिस्क जास्त येत असतील तर जेणेकरून एक म्हणजे आपण म्हणतो ना की ज्याच्याकडे सिंगल कंट्रोल आहे आणि ज्याच्याकडे ती कपॅ तुम्ही पहिलाच प्रश्न पहिलंच उत्तर दिलं की अशी कपॅसिटी असणारे भरपूर लोक आहेत, असं नाही आहेत असं नाही आहे.
अगदी बरोबर.
जर नसतील, जर अशी असतील तर मग त्या राऊटला जाण्यामध्ये सोसायटीला काय बेनिफिट आहे, राईट? सो त्या अँगलनं विचार करता सुरुवातीला थोडासा तो इन्क्लिनेशन थोडंसं त्याच्या बाबतीतलं निगेटिव्ह आहे. ऑब्व्हियसली त्याचा डिटेल स्टडी करून आपण त्याच्यावरचा कॉल घेणार.
तुम्हाला जर वाटलं असं तर तुम्ही त्या टेंडर नोटीसमध्ये तसं त्याचा उल्लेख करू शकता की consortium of developers is not expected.
नमस्कार.
नमस्कार.
प्रश्न असा आहे की आपल्याला जेवढं स्क्वेअर फूट मिळणार आहे त्याच्यापेक्षा समजा काही एक्स्ट्रा कोणाला घ्यायचं असेल तर त्याचा रेट फिक्स असेल, तो बिल्डर डिसाईड करणार का आपण अ, करणार?
नाही, मगाशी सरांनी सांगितलं की त्याचा रेट फिक्स म्हणजे तो थोडासा कन्सेशन रेटमध्ये देणार आहे आणि तो आपण टेंडरमध्येच उल्लेख त्याचा करणार किंवा मार्केट रेट आणि रेडी रेकनरचा रेट याचा सुवर्णमध्य गाठून तो जो काही रेट आहे तो त्यांनी बिफोर हँडच फायनलाइज करायचा, नंतर त्याच्यावरती चर्चा करत बसायची नाही. टेंडर भरतानाच त्यांनी त्याचे अपेक्षित रेट सांगायचा, म्हणजे आपल्याला उद्या बाजारभाव वाढला म्हणून आता रेट वाढवायला पाहिजे अशी काही अंदाज कर बांधायची गरज पडणार नाही.
हॅलो, नमस्कार.
हा नमस्कार.
मला ॲक्च्युली विचारायचं आहे की आपण हाय राईज बिल्डिंग बांधणार आहोत, तर मग क्वालिटी कंट्रोल आपण किती रिश्टर स्केल भूकंपाला बिल्डिंग विथस्टँड होईल हे बघणार आहोत?
होय, किती रिश्टर स्केल भूकंपाला बिल्डिंग विथस्टँड होईल सांगणारा स्ट्रक्चरल कन्सल्टंट अजून आलेला नाही. सीधी बात, कितीला असायला पाहिजे असा सरकारी कायदा आहे.
कितीला?
सांगतो ना तुम्हाला, सरकारी कायदा काय आहे की बाबा अमुक अमुक भूकंपरोधक स्ट्रक्चर बांधायचं. सरकार किंवा भारतवर्षामध्ये जो कुठलाही अतिशय सुशिक्षित असा स्ट्रक्चरल इंजिनियर असेल तो सुद्धाही सांगू शकत नाही ते सात पाच दहा पंधरा पंचवीस किती रिश्टर स्केलचा भूकंप येईल. पंचवीस रिश्टर स्केलचा भूकंप भूकंपात तग धरू शकेल अशी बिल्डिंग बांधायची वेळ झाली तर तुम्हाला एकशे चोपन्न टक्के ते शंभर टक्के घालवायला लागतील, चोपन्न टक्केच मिळतील हातात.
नाही नाही, तसं नाही.
त्यामुळे कन्स्ट्रक्शन तुम्हाला व्यवहार त्याच्यातलं हे सांगतो. त्यामुळे याबाबत वारंवार structural consultants, national building code, आपलं केंद्र सरकार हे कायदेशीर नियम जारी करत असतं. त्या नियमामध्ये ज्या ज्या तरतुदी केलेल्या असतात त्याप्रमाणे स्ट्रक्चरल इंजिनियर्स ते डिझाईन करू शकतात. त्या स्ट्रक्चरल इंजिनियरवरती किंवा त्यांच्या डिझाईनवरती बोलण्याची माझी पात्रता नाही.
नाही नाही व्हेरी फ्रिक्वेंटली सात सातपर्यंत होतो ना, साधारण सात ते आठपर्यंत होत असतो. मग तेवढ्याला सुद्धा आपली बिल्डिंग रिश्टर स्केलला राहिली पाहिजे हे तरी बघितलं पाहिजे.
अहो, आपले झोन एक, zone one, zone two, zone three असे झोन ठरवलेले आहेत. त्या झोन, ज्या झोनमध्ये आपण आहोत त्या झोनप्रमाणे डिझाईन करणं हे बंधनकारक आहे. त्यामुळेच कन्स्ट्रक्शन कॉस्ट वर्षानुवर्ष ही वाढत गेलेली आहे. म्हणजे तुमची ही बिल्डिंग ज्या वेळेला बांधली त्यावेळची कन्स्ट्रक्शन कॉस्ट आणि तो नियम आल्यानंतर त्याच एवढ्याच बिल्डिंगची पुढच्या वर्षीची कॉस्ट ह्याच्यामध्ये अडतीस टक्क्याचा फरक पडला होता आर सी सी कॉस्ट.
Thank you.
त्याचा आता विचार केलेला जातो आणि ते मोठ्या मोठ्या स्ट्रक्चरल इंजिनियर काम करतात त्याच्यावर.
माझे दोन प्रश्न आहेत ॲक्च्युली. पहिला प्रश्न म्हणजे ज्या ज्या रहिवाशांना आपला फ्लॅट देऊन दोन फ्लॅट घ्यायचे असतील, त्या लोकांना मग ते ॲडिशनल स्टॅम्प ड्युटी रजिस्ट्रेशनचे चार्जेस बसतील का? आणि जर ते बसत असतील आणि त्याकडे बसून घ्यायचे नसतील तर ते कशा पद्धतीने आपल्या टेंडर डॉक्युमेंटमध्ये त्याचा उल्लेख करून आपण तो आपल्याला बेनिफिट घेऊ शकतो का? आणि दुसरा प्रश्न आहे की आता बरेचसे लोक, म्हणजे हे तीस वर्ष झाली आपल्याला, त्यामुळे बऱ्याचशा लोकांनी आपापले स्वतंत्र पण फ्लॅट घेतलेले आहेत काही लोकांनी. आता त्यांना नवीन रेसिडेन्शियलमध्ये इंटरेस्ट असेलच असं नाही, तर कमर्शियलमध्ये पण इंटरेस्ट असू शकतो. या केसमध्ये जर एखाद्याला रेसिडेन्शियल फ्लॅट नको आहे, पण मला एखादं कमर्शियल छोटं का होईना माझ्याच त्या फ्लॅटच्या याच्यामध्ये व्हॅल्युएशनमध्ये जर मला बसत असेल तर तसा ऑप्शन मिळू शकतो का? किंवा जर काही एक्स्ट्रा द्याय द्यावे लागत असतील किंवा दोन तीन लोकांनी मिळून समजा एखादी प्रॉपर्टी त्यातली घ्यायची झाली तर तसं करता येऊ शकेल का त्यांना?
तुमचा शेवटचा जो प्रश्न होता त्याचं उत्तर पहिलं देतो की हे सर्व आपण टेंडरमध्ये टाकणार आहोत की कोणाला जर स्विच व्हायचं असेल रेसिडेन्शियल टू कमर्शियल किंवा वायस वर्सा, तर हे सगळे ऑप्शन्स आपण त्याच्याकडून टेंडरमध्येच भरून मागवणार आहोत. काहींनी भरून नाही दिले तर त्यांना आपण सेपरेट ईमेल करून भरून मागवणार आहोत, लक्षात घ्या. त्यामुळे हे प्रत्येक गोष्टी मग अशी आता कोणीतरी विचारलं की मला एक स्क्वेअर फूट सुद्धा एक्स्ट्रा घ्यायचं नाही, किंवा काही उद्या असंही म्हणतील की मला एकशे चोपन्न नको, मला त्यातला काही विकायचं आहे, तर सगळ्याची उत्तरं आपण डेव्हलपर्सकडून घेणार आहोत. हे सगळे तुमचे पॉईंट्स आहेत ते एम मध्ये आपण आपलं टेंडरमध्ये आपण टाकणार आहोत. हे प्रत्येकाचं उत्तर हे डेव्हलपरच देईल, पण ह्याचं उत्तर आपण घेणार आहोत नक्कीच. कमर्शियल आणि रेसिडेन्शियल मधला फरक आणि त्याचं काय असायला पाहिजे हे सगळं ॲक्च्युली म्हणजे हे सिम्पल आहे की त्यांनी जर कमर्शियलचा रेट समजा जर वीस हजार काढला आणि रेसिडेन्शियल जर बारा हजार काढलाय तर जो काही डिफरन्स आहे तो साधारण थंब रूलनी तुम्हाला द्यावा लागेल, पण ते उत्तर आपण त्याच्याकडून रायटिंगमध्ये अपेक्षित आहे आणि तसंच आपण घेणार. दुसरा तुमचा प्रश्न होता की दोन फ्लॅट मला करायचे असतील, बरोबर ना?
दोन फ्लॅट करायचे असतील तर त्याचे स्टॅम्प ड्युटी रजिस्ट्रेशनचं काय?
हां, दोन फ्लॅट करायचे असतील तर एकही रुपया त्याला स्टॅम्प ड्युटी वगैरे काही लागत नाही. तुमचाच एरिया आहे ना तो, फक्त तुम्ही स्प्लिट करताय, दोन करताय, त्यामुळे स्टॅम्प ड्युटी असंच लागणार नाही, फक्त त्याचा ॲडिशनल कॉस्ट लागते, लक्षात घ्या. म्हणजे काय, तर एका फ्लॅटचे तुम्ही जर दोन फ्लॅट, इथं जर आता समजा दोनशे एक्कावन्न पैकी शंभर लोक म्हणले की आम्हाला एका फ्लॅटचे दोन फ्लॅट करून द्या, तर हेही आपण जे शॉर्ट लिस्टेड डेव्हलपर तीन होणार आहेत त्यांच्याकडून आपण रायटिंगमध्ये मागवणार आहोत की एवढी एवढी आमची लिस्ट आहे, त्यांना एका फ्लॅटचे दोन फ्लॅट करायचे आहेत, त्याची काही ॲडिशनल कॉस्ट आहे का ती सांग. आता हे आपण का करणार आहोत, जो फायनल बिल्डर होणार आहे त्याच्यावर ॲक्च्युली अपेक्षित असतं, पण तसं करणार नाही होत आपण. त्याचं कारण की तुम्ही जर अगोदरच्या स्टेजला विचारलं तर ॲक्च्युली कसं असतं की दोन फ्लॅट करायची म्हणजे तुमचं एक भिंत वाढली, एक किचन ओटा वाढला, एक दरवाजा वाढला, एक मीटर वाढला तुमचा एम एस ई बीचा, कॉर्पस फंड वाढला तुमचा एक, त्यानंतर एक प्लॅन सँक्शन करायला हे वाढला तुमचा कॉर्पोरेशनला खर्च वाढला, तर सगळ्याची एक कॉस्ट असते आणि बिल्डर पंधरा ते वीस लाखाच्या दरम्यान ती कॉस्ट सांगतात, लक्षात घ्या. गुणिले तुमचे शंभर लोक जे काय असतील ते. मग हे आपण तिघांनाही सांगणार की तू हे आम्हाला रायटिंगमध्ये दे. त्याचं कारण असं आहे की हे तिघं जे टॉप शॉर्ट लिस्टेड झालेले असतात त्यांच्यामध्ये आता चढाओढ लागलेली असते की मला आता हा प्रोजेक्ट मिळवायचा आहे. मग त्या केसमध्ये काही जण काय सांगतात, ठीक आहे वीस लाख नको, मला पंधरा लाख द्या. काही जण सांगतात एक काम करा, फक्त पार्किंगचे चार्जेस द्या, कॉर्पस फंड द्या आणि बाकी काही देऊ नका, एक दहा लाख द्या समजा, जे काय असेल ते. काही जण सांगतात काहीच देऊ नका, मी अख्खं ॲब्झॉर्ब करतो, कारण की आता मला प्रोजेक्ट हा मिळवायचा आहे. तुमचा फायदा पंधरा ते वीस लाखाचा झाला या तिघांमध्ये आपण लावून दिल्यामुळं. हे जर तुम्ही वैयक्तिक गेल्यानंतर सेपरेट काम चालू असताना साहेब मला दोन फ्लॅट करून द्या, तर ते सांगतील हो देतो साहेब, तुम्हाला एवढी एवढी या सगळ्या गोष्टीची कॉस्ट तुम्हाला पे करावी लागेल. आणि तुम्ही इंडिव्हिज्युअल असता तुम्हाला काहीच बोलता येत नाही, फार फार तर तुम्ही थोडीफार निगोशिएट करू शकता, पण तुम्हाला द्यावी मात्र शंभर टक्के लागणार. म्हणून हे अगोदरच आपण बिफोर फायनलायझिंग या तिघांपैकी एकाला फायनल करायच्या अगोदर हे सगळं वधून घेणार आपण त्याच्याकडून. त्यामुळे हा बेनिफिट तुम्हाला होता, स्टॅम्प ड्युटी काहीच लागणार नाही. Thank you. हा एक्स्ट्रा जर तुम्ही घेतलं तर त्याच्यावरती stamp duty, registration charges, G S T सर्व तुम्हाला ॲप्लिकेबल होणार.